Amravati जिल्ह्याच्या मोर्शी तालुक्यातील तीर्थक्षेत्राचा ब दर्जा असलेल्या व मराठी भाषेचा बहुमान असलेल्या रिद्धपुरातील जिल्हा परिषदेची मराठी शाळा मात्र अंधारात आहे. गेल्या एप्रिल महिन्यापासून रिद्धपूर येथील शाळेत वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे. सध्या वातावरणात दमटपणा असून पावसाळ्यामुळे भर दिवसा अंधार पडल्याचे दिसून येते. विद्यार्थ्यांना याच परिस्थितीला सामोरं जाऊन शिक्षण घ्यावे लागत आहे. सोबतच गेल्या अनेक दिवसापासून या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याने विद्यार्थ्यांचे हाल होत आहे. एकीकडे मराठी भाषेचा उदो उदो करत मराठी भाषा विद्यापीठाचे निर्माण या पवित्र भूमीमध्ये होताना दिसत आहे आणि दुसरीकडे या शाळांमध्ये मूलभूत सोयी सुविधा नसल्याचे दिसून येते. गोरगरीब शेतकरी शेतमजुरांचे मुले जिल्हा परिषद शाळेमध्ये आपले शिक्षण पूर्ण करतात. मोठमोठ्या खाजगी शाळांमध्ये आपल्या मुलाला शिक्षण देण्याइतकी सोय नसल्याने परिषदेच्या शाळांमध्ये नाव टाक, परंतु त्या ठिकाणी अशा समस्यांना विद्यार्थ्यांना सामोरं जावं लागत आहे. याचबरोबर या शाळेमध्ये ये जा करणारा मुख्य रस्ता जीवघेणा झाला आहे. चिमुकले लहान मुले त्या चिखल झालेल्या रस्त्यावरून जाताना दिसतात. अनेक विद्यार्थी तर रोज त्या चिखलात पडून घरी येतात. एकीकडे पटसंख्येअभावी जिल्हा परिषद शाळा बंद होत आहे, तर दुसरीकडे ज्या शाळांमध्ये मुले शिकत आहे तिथे मूलभूत सोयी सुविधा दिल्या जात नसल्याने जिल्हा परिषद विभागाच्या दुटप्पी भूमिकेवर ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळा टिकाव्यात आणि विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळून त्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढावी यासाठी राज्याच्या शिक्षण विभागाकडून दरवर्षी लाखो रुपये खर्च केले जातात. मात्र प्रत्यक्षात या मुलांना मूलभूत सोयी सुविधा मिळत नसल्याचे दिसून येत आहे. मुले देशाचे उज्ज्वल भविष्य आहे. आता या मुलांच्या भविष्याचा विचार प्रशासन करणार का, याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे.
मी अ, उमेश वामनराव वानखडे, रिद्धपूर या ठिकाणचा सुजाण नागरिक या नात्याने माझी मुलगी वर्ग पहिल्यामध्ये समृद्धी उमेश वानखडे या ठिकाणी शिकत आहे मराठी शाळेमध्ये. परंतु गेल्या एक महिन्यापासून या मराठी शाळेमध्ये लाईनची व्यवस्था अजून झालेली नाही आहे आणि मी मुख्याध्यापिकाला विचारणा केली असता त्या अशा म्हणतात की आम्ही ग्रामपंचायतला दोन वेळा निवेदन दिलेलं आहे. एक वेळा निवेदन बी डी ओ साहेबाला पण सुद्धा दिलेलं आहे. त्यांच्या वशीसुद्धा मी त्यांना पाहि त्यांच्याकडून पाहिल्या आणि त्याचबरोबर शिक्षण समितीच्या अध्यक्ष, त्याचबरोबर सर्व म, पदाधिकारी, आम्ही ज्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये मीटिंग असताना गेलो तर तेथील पदाधिकारी म्हणजे सचिव साहेब आम्हाला म्हणतात की तुम्ही सरपंचाला जाऊन भेटा. सरपंच साहेब म्हणतात की सचिवाला जाऊन भेटा. आता गेले एक महिना झालेला आहे सर, पण अजूनही त्या ठिकाणी लाईनीची व्यवस्था नाही. त्यामुळं तेथे जो त्या अं, शाळेवर जो नळ येतो तो नळ जोपर्यंत मशीन लावत नाही तोपर्यंत त्या नळाला पाणीसुद्धा येत नाही. म्हणे म्हणजेच त्या ठिकाणी त्या मुलांना वर्ग पहिलीच्या पासून चौथीच्या मुलांना अजून त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्थासुद्धा नाही आहे. आणि ज्या मुख्य मार्गाहून ते चिमुकले त्या शाळेमध्ये जातात त्या शाळेमध्ये जाण्यासाठी तो मार्गसुद्धा व्यवस्थितरित्या नाही, अजून त्या मार्गाची दुरुस्तीसुद्धा झालेली नाही. एकीकडे या रिद्धपूर या नगरीमध्ये मराठी शाळे मराठी भाषेचा उदो उदो केला जातो, मराठी भाषेचं विद्यापीठ या ठिकाणी सुरू झालं, खूप आनंद झाला आम्हाला. पण दुसरीकडे याच ज्या मराठीमधून जे विद्यार्थी बाहेर पडणार आहेत त्या मराठी शाळेची अशी दुर्दशा अवस्था पाहून काहीतरी शासनानं यावर उपाययोजना करावी आणि येथील पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी आणि त्यांचे सरपंच, सचिव यांच्यावर सुद्धा थोडा अंकुश ठेवण्याचं काम प्रशासनानं करावं आणि जेणेकरून आमची लवकरात लवकर या याच्यातून मुक्तता करून देण्यात यावी, यासाठी मी पालक या नात्यानं आपणा सर्वांना निवेदन करत आहे.
एप्रिल दोन हजार पंचवीसपासून आमच्या शाळेचा वीज पुरवठा खंडित झालेला आहे आणि त्यामुळं वीज पुरवठा खंडित झाल्यामुळं मुलांना पिण्याच्या पाण्याची सोय गैरसोय होत आहे आणि लाईट लाईटसुद्धा बंद आहे. टी व्हीवरील कार्यक्रमसुद्धा आम्ही मुलांना दाखवू शकत नाही. मुलांना गरमी होत असल्यामुळे मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही आणि विशेष म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. मी शाळा सुरू झाली दोन हजार पंचवीस सव्वीस या क्षेत्रा सत्रामध्ये शाळा सुरू झाली तेव्हापासून दोन वेळा प्रशासनाला पत्र दिलेलं आहे. ग्रामसेवकाच्या आणि सरपंचाच्या सुद्धा कानावर ही बातमी मी टाकलेली आहे. तरी अपर्यंत अद्यापपर्यंत माझ्या प्रयत्नाला यश आले नाही. तरी लवकरात लवकर माझ्या शाळेच्या माझ्या शाळेच्या लाईट बिल लवकरात लवकर भरून देण्यात यावं आणि माझ्या शाळेतील मुलांच्या पिण्याच्या पाण्याचा पुर जो प्रश्न आहे तो सोडवावा आणि तसेच लाईट बिल भरून लाईनची सुद्धा व्यवस्था व्यवस्थित करण्यात यावी असं मी वारंवार सांगितलं आहे, परंतु अजून माझ्या प्रयत्नाला यश आलेलं नाही. तरीसुद्धा माझ्या या पत्राचा विचार करून लवकरात लवकर आमच्या शाळेची लाईन जी कट झालेली आहे त्याचा वीज बिल भरणा करावा अशी माझी मुख्याध्यापक या नात्याने कळकळीची विनंती आहे.